अहिल्यानगरमध्ये सध्या चर्चा आहे ती मृत्यूच्या चौकाची. या चौकात एका पाठोपाठ एक अपघात होत आहेत आणि त्यामध्ये अनेकांचा जीव जातोय. मात्र धक्कादायक बाब म्हणजे शेळके कुटुंबासाठी हा चौक फारच धोकादायक ठरतोय, कारण आतापर्यंत शेळके कुटुंबातल्या तिघांचा तर त्यांच्या भावकीतल्या आणखी दोघांचा बळी याच चौकात गेलाय. या मृत्यूच्या चौकाचं गूढ मांडणारा हा खास रिपोर्ट बघूया.
अहिल्यानगरमध्ये मृत्यूचा चौक, एकाच स्पॉटवर एकाच कुटुंबातील तिघांचा बळी. शेळके कुटुंबाच्या जीवावर उठलाय जातेगाव चौक. नगर पुणे महामार्गावरचा जातेगाव चौक हमखास अपघात होईल असं धोकादायक वळण. याच चौकात भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या गाडीनं एका दुचाकीस्वाराला धडक दिली. त्यात नितीन शेळके नावाच्या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी अपघाताच्या निमित्तानं जातेगाव चौकाचं शॉकिंग काळं सत्य पुन्हा एकदा उघड झालंय. शेळके कुटुंबासाठी हा जातेगाव चौक चक्क मृत्यूचा चौक बनलाय. नितीन शेळके याचा धस यांच्या गाडीची धडक बसून अपघाती मृत्यू झाला. चार वर्षांपूर्वी चुलते संपत शेळकेंचा याच चौकात अपघाती मृत्यू झाला होता. तर तीन वर्षांपूर्वी दुसरे चुलते अशोक शेळके यांचाही इथेच अपघाती मृत्यू झाला. त्याशिवाय पोपट शेळके आणि दत्तात्रय शेळके या भावकीतील आणखी दोघांचाही याच चौकात अपघातात जीव गेला.
हा अपघात जो आहे हा नगर पुणे जो रोड आहे त्या रोडवरती जातेगाव फाटा म्हणून आहे, त्या ठिकाणी अपघात झालेला आहे. ज्या व्यक्तीकडून अपघात झालेला आहे त्याचे नाव आहे सागर धस, त्यांचे विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
दोन अडीच वर्षापूर्वी त्याच ठिकाणी माझ्या वडिलांचा अपघात झाला होता. ते दुर्दैवी जागेवरच तिथे मृत झाले होते. माझे एक चुलते, जवळपास माझे तीन चुलते आणि आता हा माझा भाऊ. आमच्या कुटुंबावर सर नेहमी रस्ते अपघातामुळे ह्या घटना आमच्या कुटुंबावरती घडलेल्या आहे. गरिबाची माणसं जातात हो, काही जातात माणसं. ह्याच्या ह्याच्यावर काहीतरी सरकारने उपाययोजना केल्या पाहिजे, रस्ते अपघात कसे कमी होतील.
स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या जातेगाव चौकात ना झेब्रा क्रॉसिंग, ना गतिरोधक, ना रिफ्लेक्टर, ना स्ट्रीट लाईट. रात्र झाली की हा चौक काळोखात गडप होतो आणि मग मृत्यूच्या सावल्या गडद होतात. अनेक तक्रारी, निवेदनं देऊन झाली, मात्र प्रशासन झोपेत आहे का असा थेट सवाल ग्रामस्थ विचारतायत.
जवळजवळ आमच्या साहेब आमच्याच कुटुंबातील चार ते पाच व्यक्ती त्याच स्पॉटवरती गेलेले आहेत. आमच्या जवळजवळ तिथं अपघाताचं प्रमाण पण जास्त आहे. आणि आम्ही पण वारंवार टोलनाक्यावरती जाऊन प्रशासनाला त्यांचा जाब विचारले असतं, त्यांनी उडवाउडवीचीच उत्तरे दिलेली आहेत अजून.
याच्याबाबत आम्ही पळवे ग्रामपंचायत, जातेगाव ग्रामपंचायत, मी स्वतः या मी सरपंच असल्यामुळे मी स्वतः इथे दोन तीन बाऱ्या अं, त्यांच्याकडे अर्ज दिला, तरी यांनी कुठल्या प्रकारची दखल घेत नाही.
मृत्यूच्या या डेंजरस चौकात अपघात टाळण्यासाठी प्रशासन काय उपाय करणार याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. नाहीतर चौकात मृत्यूची नवी शिकार कोण बनणार याची वाट पाहण्यापेक्षा त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरणार नाही.
प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी होणारे वारंवार अपघात आणि त्या अपघातामध्ये होणारे दुर्दैवी जे मृत्यू आहे याला कुठेतरी आता थांबवण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचं मत गावकरी व्यक्त करतायत. उमेर सय्यद, pudhari news, Ahilyanagar.